नागपूर येथील गोरेवाडा वन्यजीव बचाव केंद्रात N5 व N1 avian influenza विषाणूमुळे 3 वाघांसह एक बिबट्या यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे खबरदारीचा उपाय म्हणून सिद्धार्थ उद्यान प्राणी संग्रहालयातील वाघासह विविध प्राण्यांची तपासणी केली.
वन्यजीव संशोधन व प्रशिक्षण केंद्राने महाराष्ट्रातील प्राणी संग्रहालये आणि वन्यजीव बचाव केंद्रात राज्यव्यापी सूचना जाहीर केल्या आहेत. दिनांक 9 जानेवारी रोजी सिद्धार्थ उद्यान प्राणी संग्रहालयातील सर्व प्राण्यांची पाहणी व तपासणी डॉक्टर असरार अहमद, पशुसंवर्धन चिकित्सालय, खडकेश्वर, छत्रपती संभाजीनगर यांनी केली. पाहणीच्या वेळी त्यांनी प्राणीसंग्रहालयात असलेल्या वाघ, बिबट्या आणि पक्षीघराची पाहणी केली. यावेळी सर्व पक्षी तंदुरुस्त आणि निरोगी असल्याचे दिसून आले. तरीसुद्धा खबरदारीचा उपाय म्हणून एव्हियन इन्फ्लुएन्झा या विषाणूपासून आजाराचे संरक्षण होण्याकरिता देण्यात आलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश प्राणीसंग्रहालय कर्मचारी यांना देण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.